आमच्यावर सोडलेले आहेत की प्रति आंदोलन त्यांनी चालू करायचं. आमचा त्यांना विरोध नाही. लोकशाहीने डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी प्रत्येकाला प्रत्येकाला प्रत्येकाची बाजू मांडण्याचा, प्रत्येकाच्या पद्धतीने जगण्याचा अधिकार दिलेला आहे. जर आमच्या आंदोलनाच्या प्रति आंदोलन तुम्ही करण्याचा जर प्रयत्न करत असाल तर एक आहे, तुम्ही आज आमच्या मराठा आरक्षणाला विरोध करता हे जाहीर होतं आहे. प्रत्येक आम्ही 70-80% गावागावात राहतो. तुमच्यावर जेव्हा वेळ येईल तेव्हा मराठा समाज तुमच्याकडे ढुंकूनही पाहणार नाही, हे हा कडक इशारा तुम्हाला मी सांगू इच्छितो. तुम्ही मनोज जरांगे पाटलाला हलक्यात घेऊ नका. ही मराठ्यांची ताकद तुम्हाला अजून लक्षात आली तर आहे तुम्हाला, पण जर तुम्हाला अजून आमची जर सत्व परीक्षा पाहायची असेल तर 5 वर्ष सगळ्यांना बोंबलत बसावं लागेल. आज आमच्यावर वेळ आलेली आहे. 18 पगड जातीचे लोक आमच्या पाठीशी आहे, पण हे काही हातावर मोजणे इतके राजकारणी लोक आहे. हे आमच्यामध्ये समाजकंटक पाठवून जाती जातीमध्ये वाद लावण्याचा प्रयत्न करत आहेत. आजच तुम्ही न्यूज चॅनलला बघितलं असेल, काही लोक त्यांनी आमच्यावर सोडलेले आहेत की प्रति आंदोलन त्यांनी चालू करायचं. आमचा त्यांना विरोध नाही. लोकशाहीने डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी प्रत्येकाला प्रत्येकाला प्रत्येकाची बाजू मांडण्याचा, प्रत्येकाच्या पद्धतीने जगण्याचा अधिकार दिलेला आहे. तर आम्ही ते मानतो, आम्ही लोकशाही मानतो, आम्ही संविधान मानतो. पण जर आमच्या आंदोलनाच्या प्रति आंदोलन तुम्ही करण्याचा जर प्रयत्न करत असाल तर एक आहे, तुम्ही आज आमच्या मराठा आरक्षणाला विरोध करता हे जाहीर होतं आहे. प्रत्येक आम्ही 70-80% गावागावात राहतो. तुमच्यावर जेव्हा वेळ येईल तेव्हा मराठा समाज तुमच्याकडे ढुंकूनही पाहणार नाही, हे हा कडक इशारा तुम्हाला मी सांगू इच्छितो. 288 मतदारसंघ अजून बाकी विधानसभेचे. तुम्ही मनोज जरांगे पाटलाला हलक्यात घेऊ नका. ही मराठ्यांची ताकद तुम्हाला अजून लक्षात आली तर आहे तुम्हाला, पण जर तुम्हाला अजून आमची जर सत्व परीक्षा पाहायची असेल तर 5 वर्ष सगळ्यांना बोंबलत बसावं लागेल. तुमच्या 7 पिढ्या मनोज जरांगे पाटील ज्या पद्धतीने सांगतात, तुमच्या 7 पिढ्या राजकारणात येणार नाही. हा तुम्हाला कडक इशारा इथून देतो की तुमच्या 7 पिढ्या राजकारणात ही मराठी येऊ देणार नाही. मराठा समाज हा शांतताप्रिय आहे. 2016 पासून क्रांती मोर्चे निघाले. क्रांती मोर्चामार्फत आम्ही दाखवून दिलेले, आम्ही मूक मोर्चेही काढू शकतो आणि ठोक मोर्चेही काढू शकतो. पण मनोज जरांगे पाटलाचा आदेश आहे, आपलं आंदोलन शांततेत चालू आहे. की हे जे ओबीसी नेते बोलतेत, आज मनोज जरांगे पाटील हे सर्वसामान्य व्यक्ती आहे, त्यांच्या घरावर सिमेंटचे पत्र आहेत. पण जिनके घर शीशे के होते वो दूसरे के घर पे क्या पत्थर नहीं मारते ना. तो अभी तुम्हारे शीशे के घर है, फूटने लगे हैं. अभी अभी कुछ खासदारकी को गिरे है, कुछ आमदारकी को गिरेंगे. और मग उसके बाद वो जो जेल रहे थे अपने हरसुल को कोई रहेंगे, कोई बम्बई के जेल में रहेंगे. सगळे आहे ना, सगळे आतमध्ये घालणार. फक्त तुम्ही आता कोण कोण विरोध करतोय आम्ही नोट डाऊन करतोय आणि कॉमेंट करणाऱ्याला सांगतो, तुम्ही जे जे कॉमेंट करायले ना, तुमच्यात जर खरंच धमक असेल, तुम्ही खरंच आपल्या बापाची जर नाव लावताय तर त्यांची जर अवलाद असेल तर कोणतं ते तुमचं जे ओरिजिनल अकाउंट आहे त्याच्यावरून करा. सायबर पोलिसांची तुमच्यावर करडी नजर आहे आणि हे जे मराठी दिसते हे शांत आहे, शंड नाही. हे तुम्हाला प्रत्युत्तर देऊ शकते, सगळ्या भूमिकेतून देऊ शकते. पण जरांगे पाटलांनी सांगितलेलं आहे, मी स्वतःच्या जीवाची होळी करीन पण समाजाला न्याय देईन, तुम्ही माझ्या पाठीशी उभे राहा. म्हणून हे सगळे शांत आहे, हाताची घडी घालून उभे आहे. हे तुम्हाला प्रतिक्रिया देत नाही, तुम्ही हलक्यात घेऊ नका. सरकारलाही सांगतो, बस झालं. 288 पैकी 44च लागते, 48 पैकी 30 जागा या आम्ही निवडून आणून दाखवल्या. तुम्हाला अजूनही सांगतो, तुम्ही आता हलक्यात घेऊ नका. सरकार आम्ही आणतो आणि 12 बलुतेदार आणि 18 पगड आम्ही जे म्हणत होतो ना, त्याच सरकार येऊन दाखवतो तुम्हाला. तुम्ही मनोज जरांगे पाटील यांना हलक्यात घेतलेलं आहे. तुम्हाला जर मराठ्यांची अजून ताकद पाहिजे असेल तर 288 मतदारसंघामध्ये तुम्हाला मराठे दाखवून देतील. फक्त आमची विनंती आहे मनोज जरांगे पाटलांना, तुम्ही आजपर्यंत स्वतःच्या जीवाची होळी करत किंवा स्वतःच्या जीवाला त्रास करून आज तुमच्या लिव्हरवर सूज आहे. आत्ता 8 दिवसा अगोदर सर आमचे जरांगे पाटील हे गॅलेक्सी हॉस्पिटलमध्ये ॲडमिट होते. आम्ही स्वतः रिपोर्ट पाहिलेले आहे. त्यांचे रिपोर्ट इतके खराब आलेले आहे की ते 1-2 दिवसही उपोषण करू शकत नाही. पण त्यांचं असं आहे की मी मेलो तरी चालेल, पण माझा समाज जो उघड्यावर पडलेला आहे, आजपर्यंत माझा समाज हा बलाढ्य 70-80% मराठा समाज हा आमचा असतानाही आम्हाला भीक मागायची वेळ येते. ज्या ज्या वेळेला इतर जाती धर्माला आरक्षण मिळत होतं, मराठा समाजानं देण्याचं काम केलेलं आहे.